जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त शहरातील साक्रीनाका परिसरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास राज्याचे आदिवासी विकास मंत्री यांच्यासह माजी मंत्री विद्यमान खासदार व आमदारांकडून विनम्र अभिवादन, तसेच शहरातील तमाम भीम अनुयायांकडून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने भीम अनुयायी व धम्म उपासक या भीम वंदना कार्यक्रमास उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती नंदुरबार शहरात उत्सवात साजरा करण्यात आली. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला अभिवंदन करत सामूहिक बौद्ध वंदना करण्यात आली. जिल्ह्यातील सर्वच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले आहे. लोकसभा निवडणूक असल्याने भाजप आणि काँग्रेस पक्षाचे उमेदवार देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित होते. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करीत विनम्र अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्यात, तर बाबासाहेब यांनी केलेल्या कार्याचा गौरव करण्यात आलेला आहे. या सामूहिक बुद्ध वंदनाला राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, माजी मंत्री आमदार ॲडव्होकेट केसर पाडवी, जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, खासदार डॉक्टर हिना गावित, माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, नंदुरबार लोकसभेचे काँग्रेसचे महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, डॉक्टर समिधा नटावदकर, बहुजन मुक्ती पार्टीचे उमेदवार रोहिदास वळवी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नंदुरबार जिल्हा ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष अशोक शिरसाट, वंचित बहुजन आघाडीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अरुण रामराजे, उत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष बॉबी बैसाने यांच्यासह शहरातील बुद्ध उपासक व भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विश्वरत्न महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन प्रसंगी उपस्थितांना बुद्ध उपासक सुनील महिरे यांनी बुद्ध वंदना वदविण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
घ्या, सुरू करा डायरेक्ट आता.
मी आता बुद्धवंदना घेत आहे. कृपया सगळ्यांनी हात जोडायचा आहे. बुद्धवंदना आणि त्यानंतर धम्मपालन घेऊ आणि त्यानंतर आपण या ठिकाणाहून व्हायचं आहे.
Sambuddhassa. Namo tassa sambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. स्पष्ट आणि प्रदीप्त ठेवून मी माझे मन शुद्ध करतो. साधू, साधू. Sabbappāpassa akaraṇaṃ, kusalassabbasampadaṃ sāsanaṃ, dhammaṃ care sucarittaṃ, na taṃ sucarittaṃ care, dhammacārī sukhaṃ seti, asmiṃ loke paramiṃ ca. Na tāvatā dhammadharo yāvatā bahumāsati, yo ca appamī sutvāmi dhammaṃ kāyena pasi. Hotu me jayamaṅgalaṃ. Saṅgho me hotu me jayamaṅgalaṃ. Namo dhammāya, namo saṅghāya. Babasaheb आंबेडकरांचा.
या ठिकाणी सर्वांना सूचित करण्यात येत आहे. सर्वांना सविनय विनंती. जय भीम.
ठरवण्यात आलं होत आहे की दिनांक